बघता बघता लाखो मराठा आंदोलकांना सोबत घेऊन जरांगे पाटील पुण्यामध्ये पोहोचले. आज दिवसभर पुण्यामध्ये जरांगे पाटलांची पदयात्रा होणार असून रात्री पिंपरी चिंचवडला जाऊन त्यांचा मुक्काम लोणावळ्याला असणार आहे. त्यानंतर उद्या ते मुंबईच्या दिशेनं जाणार असून उद्या वाशीमध्ये त्यांचा मुक्काम असणार आहे. परवा जरांगे पाटील आंदोलकांसह मुंबईच्या आझाद मैदानावर धडकणार आहेत. जरांगे पाटलांचा हा प्रवास 20 जानेवारीपासून अंतरवली सराटीतनं चालू झाला आणि 26 जानेवारीला ते मुंबईत पोहोचतील. जरांगेंना मुंबईत येण्यापासून थांबवण्यासाठी सरकारने आतापर्यंत अनेक प्रयत्न केले, पण त्यांच्या प्रयत्नांना अजूनही यश आलेलं नाहीये. जरांगेंनी सुद्धा आरक्षण मिळालं तर गुलाल उधळायला आणि नाही मिळालं तर उपोषणासाठी मुंबईवर धडकणार असं आधीच सांगितलंय. माध्यमांमध्ये सातत्याने सांगितलं जात आहे की सरकार कधीही मराठा आरक्षणाचा अध्यादेश काढू शकतं, पण या सगळ्यामध्ये जरांगेंचा मुंबई मोर्चा हा सगळ्यात जास्त कोणाला डॅमेज करतोय? फक्त शिंदे, फडणवीस आणि अजित पवार की आणखी कोणाला? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. मनोज जरांगे पाटलांनी सुरू केलेल्या आंदोलनाने आता भव्य दिव्य स्वरूप धारण केलंय. या आंदोलनाला थोपवण्यासाठी आतापर्यंत सरकारचे सगळे प्रयत्न हे निष्फळ ठरलेत. अगदी काल सुद्धा काही अधिकाऱ्यांनी सरकारमार्फत जरांगेंसमोर 3 कलमी कार्यक्रम मांडला होता, ज्यामध्ये जरांगेंनी मुंबईचा दौरा टाळावा असा आग्रह करत जरांगेंनी 54 लाख कुणबींची नोंद सापडलीय ही सकारात्मक बाब असण्याचं मान्य व्हावं. गावागावामध्ये आरक्षणासाठी सर्वेक्षण सुरू झालंय, त्यासाठी पहिल्याच दिवशी चांगला प्रतिसाद मिळालाय, ही महत्वाची घडामोड आहे. क्युरेटिव्ह पिटिशनवर 24 जानेवारीला सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे, त्यातून आरक्षणाला दिशा मिळणार आहे असा तो 3 कलमी प्रस्ताव होता. मात्र जरांगे पाटलांनी या प्रस्तावाला नकार दिला. 54 लाख नोंदी सापडलेल्या मराठ्यांना लवकरात लवकर प्रमाणपत्राचं वाटप करावं, सगळे सोयऱ्यांची व्याख्या सरकारने नीटपणे स्पष्ट करावी अशा मागण्या पूर्ण करेपर्यंत मराठा आंदोलक आणि आपण मागे हटणार नाहीये हे जरांगेंनी स्पष्ट केलंय. आता येऊयात मूळ मुद्द्यावर. जरांगेंचं हे आंदोलन सगळ्यात जास्त डॅमेज कोणाला करतंय तर पहिलं नाव येतं ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो, मराठ्यांना आरक्षण मिळवून देणार अशी शपथ मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी शिवसेनेच्या दसरा मेळाव्यात घेतली होती. खरं तर त्या आधीपासूनच जरांगेंच्या अगदी पहिल्या उपोषणापासून आतापर्यंत जरांगेंचं उपोषण सोडवण्याचे प्रयत्न सरकारमधून कुणी केले असतील तर त्यामध्ये शिंदेंचा नंबर हा अजित पवार आणि फडणवीसांच्या आधीच येतो. पहिल्या उपोषणावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जरांगेंच्या स्टेजवरती स्वतः उपस्थित राहिले. जरांगेंच्या मागण्या पूर्ण करत एक महिन्यात अहवाल सादर करण्याचं आश्वासन असो वा दुसऱ्या उपोषणावेळी आपल्या मंत्र्यांना पाठवत सरसकट आरक्षणाचा दिलेला शब्द असो, एकनाथ शिंदेंनी जरांगेंचं आंदोलन संपवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. या सगळ्यात त्यांना जरांगेंचा सॉफ्ट कॉर्नरही मिळाला. पण आता या सगळ्यात मोठी अडचण एकनाथ शिंदेंचीच झाली आहे. कारण काय तर आजपर्यंत एवढी आश्वासनं डेडलाईन देऊन सुद्धा ती प्रत्यक्षात पूर्ण करण्यात आली नाहीत असा ठपका सध्या शिंदेंवर बसताना दिसतोय. आणि त्यातही शिंदेंनी जरांगेंच्या मागण्या आजवर पूर्ण करून त्यांना मोठं केलं, त्यांच्या आंदोलनाला हवा दिली असा आरोप खुद्द महायुतीतल्याच काही नेत्यांकडून केला जातोय.
आंदोलकांवर लाठी हल्ल्याची एक चूक सरकारने केली होती, पण त्यानंतर जरांगेंच्या आंदोलन ठिकाणी स्वतः जाणं, त्यांच्याशी संपर्कात राहणं ही शिंदेंची चूक होती अशी चर्चा भाजपच्या गोटात सुद्धा आहे. दुसरीकडे मराठा मुख्यमंत्री असूनही अनेक आश्वासनं देऊन सुद्धा एकनाथ शिंदेंनी आमच्यासाठी काहीच केलं नाही ही भावना मराठा समाजात आहे. त्यामुळे जरांगेंचं मुंबईला येणं ही शिंदेंच्या राजकारणासाठी सगळ्यात मोठं डॅमेज करणारी गोष्ट ठरणार आहे. यातलं दुसरं नाव आहे ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं. भाजप सध्या महाराष्ट्रातनं लोकसभेच्या 45 जागा जिंकण्याचा प्लॅन करतोय. त्यासाठी राम मंदिराच्या उद्घाटनानंतर तोच मुद्दा घेऊन प्रचार करण्याच्या तयारीत भाजप हायकमांड आणि महाराष्ट्र भाजप सुद्धा आहे. मोदींचे महाराष्ट्रातले दौरे वाढलेत. उत्तर प्रदेश नंतर महाराष्ट्रातनं लोकसभेच्या सगळ्यात जास्त जागा येत असल्यानं भाजपचा फोकस हा महाराष्ट्रावर आहे. पण जरांगेंचा मोर्चा हा जर आता मुंबईवरती धडकला तर भाजपसाठी हे प्रकरण निश्चितच जड जाणार आहे. राम मंदिराचं उद्घाटन होऊन अगदी 2च दिवस झालेत, पण तो मुद्दा चर्चेत राहण्याऐवजी सगळी स्पेस जरांगेंच्या मुंबई मोर्चाने घेतली आहे. आधीच फडणवीसांवर लाठी हल्ल्याचा झालेला आरोप असो, त्यानंतर ओबीसी समाजाप्रती त्यांचा असलेला कल असो, यामुळे फडणवीस हे मराठा विरोधी आहेत अशी त्यांची प्रतिमा मराठा आंदोलकांमध्ये तयार झाली आहे. मग अशा परिस्थितीत जरांगे मराठा आंदोलकांना घेऊन मुंबईला आले आणि त्यानंतरही लवकर आरक्षणावरती तोडगा निघाला नाही तर महाराष्ट्रातल्या निवडणुकांमध्ये याचा फटका भाजपला बसू शकतो. जरांगेंचं आंदोलन सुरू झाल्यापासून एकनाथ शिंदे सातत्याने त्यांच्या संपर्कात होते, पण फडणवीस यापासून चार हात लांबच राहिलेत. मात्र त्याचाच दुष्परिणाम त्यांच्या राजकारणावर आणि भाजपवरती सुद्धा होईल अशा चर्चा सध्या चालू आहेत. यातलं तिसरं नाव आहे ते अर्थात उपमुख्यमंत्री अजित पवारांचं. महायुतीत सामील झालेले अजित पवार हे मराठा आंदोलकांच्या हिट लिस्टवरचे नेते आहेत. जरांगे पाटलांच्या उपोषणस्थळी अजित पवार कधीच गेले नाहीत. मात्र जेव्हा हा प्रश्न वाढत होता तेव्हा सुद्धा मराठा नेता म्हणून त्यांनी कुठलीही मध्यस्थी सुद्धा केली नाही. इतकंच नाही, त्यांना डेंग्यू झाला असल्याचं सांगण्यात आलं तेव्हा सुद्धा त्यांचा आजार हा खरा होता का हा प्रश्न मराठा आंदोलकांनी विचारला होता की मराठा आरक्षणाच्या प्रश्नापासून लांब पळण्यासाठी सगळं चालू आहे अशी शंकाही घेण्यात आली होती. नंतरच्या काळात जेव्हा जरांगेंनी मुंबई मोर्चाचं नियोजन पुढे आणलं तेव्हा एका सभेत बोलताना अजित पवार म्हणाले की काही लोक जातीय तणाव निर्माण करतायत, आम्ही मुंबईला येऊ म्हणतायत, तरुणांची माथी भडकवण्याचं काम सध्या चालू आहे, आंदोलन जरूर करा पण कायदा हातात घेऊ नका, कारवाई करण्यात येईल असं वक्तव्य अजितदादांनी केलं. तर अजितदादांना उत्तर देताना जरांगेंनी अजित पवारांना कारवाई करू म्हणायची गरज काय होती, त्यांनीच काडी लावून दिली. मात्र अजित पवार आरक्षण घेऊन आले की मी त्यांच्या गळ्यातच उडी मारेल असा त्यांना इशारा दिला होता. थोडक्यात अजित पवारांनी सुरुवातीपासूनच मराठा आरक्षणाच्या मुद्द्यापासून अलिप्त राहण्याच्या घेतलेल्या भूमिकेने त्यांना आधीच डॅमेज केलं होतं आणि त्यानंतर त्यांनी जरांगे आणि मराठा आंदोलकांच्या विरोधात स्टँड घेतल्यानंतर त्यांची प्रतिमा आणखीनच मराठा विरोधी झालेली आपल्याला पाहायला मिळतीये. आता यातलं चौथं नाव आहे ते उद्धव ठाकरे यांचं. एकनाथ शिंदेच्या बंडानंतर सगळी सहानुभूती ही उद्धव ठाकरेंच्या मागे होती. उद्धव ठाकरेंना लोक भरभरून मतदान करणार असा सूर लोकांमध्ये होता.
उद्धव ठाकरेंच्या सभांना सुद्धा तशीच सुरुवात झाली, तसं वातावरणही निर्माण झालं. मात्र जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर सगळं ट्रॅक्शन हे ठाकरेंवरून जरांगेंकडे शिफ्ट झालं. त्यातच शिवसेनेने मराठा क्रांती मूक मोर्चाचा उल्लेख आधी मुका मोर्चा असा केला होता. त्यामुळे शिवसेना ही मराठा विरोधी आहे हा लोकांमधला समज मोडून काढण्यात उद्धव ठाकरेंनी गेल्या काही वर्षात प्रयत्न केलेले दिसतात. पण जरांगेंच्या उपोषणाच्या या सगळ्या काळात उद्धव ठाकरेंनी फक्त एकदा जरांगेंची भेट घेतली. दुसरीकडे पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सरकारने, पंतप्रधानांनी मनोज जरांगेंच्या मागणीचा विचार करावा इतकंच आपलं म्हणणं मांडलं. या सगळ्यामुळे उद्धव ठाकरे आणि त्यांच्या आमदारांना सुद्धा नंतर कोणतीच भूमिका न घेतल्यामुळे त्याचा फटका बसू शकतो. उद्धव ठाकरेंनी आगामी निवडणुका या महाराष्ट्र धर्मावरती लढायचं ठरवलंय, पण त्यांना यामध्ये आपली मराठा आरक्षणाविषयीची ठामपणे भूमिका ही स्पष्टपणे मांडावी लागणार आहे. आणि आता ठाकरेंची खरी कसोटी असणार आहे ती मुंबईमध्ये, कारण मुंबई म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला, महानगरपालिकेवरती सेनेचं वर्चस्व आहे. अशा परिस्थितीत जरांगेंचा मोर्चा मुंबईत आल्यानंतर ठाकरेंकडचे नेते, आमदार या मोर्चात सहभागी होतात का? तसेच ज्याप्रमाणे अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनाला ठाकरेंनी स्वतः भेट देऊन पाठिंबा दिला होता, तसाच पाठिंबा ते मनोज जरांगेंना भेटून देतील का? यावरतीच ते जरांगेंमुळे किती डॅमेज होणार याची तीव्रता ठरणार आहे. या सगळ्यामध्ये शेवटचं नाव आहे ते शरद पवारांचं. 2 जुलैला अजित पवारांनी बंड केल्यानंतर महाराष्ट्रात पुन्हा एकदा सहानुभूतीची लाट आली ती शरद पवार यांच्यासाठी. शरद पवारांनी महाराष्ट्र पिंजून काढायला सुरुवातही केली होती. त्यांच्या सभांना तुफान प्रतिसादही मिळत होता. मात्र जरांगे पाटलांनी पुकारलेल्या आंदोलनादरम्यान लाठी हल्ला झाला आणि सगळा फोकस जरांगेंवरती शिफ्ट झाला. शरद पवारांनी पहिल्या उपोषणावेळी जरांगेंच्या स्टेजवरती जाऊन त्यांची भेट सुद्धा घेतली, पण त्यांनी आपली भूमिका मात्र कायम ठेवली. त्यांची भूमिका काय होती तर मराठ्यांना आरक्षण मिळायला हवं, मात्र ओबीसींवरती अन्याय न होता. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस हा जरी मराठ्यांचा पक्ष म्हणून ओळखला जात असला तरी त्यांना मिळणारी ओबीसींची मतं सुद्धा तितक्याच प्रमाणात आहेत. छगन भुजबळ, धनंजय मुंडे, सुनील तटकरे यांसारखे मोठे ओबीसी नेते पवारांच्या राष्ट्रवादीतूनच मोठे झालेले आहेत. त्यामुळे ओबीसींना दुरावून चालणार नाही याची कल्पना शरद पवारांना निश्चितच आहे. आणि म्हणूनच शरद पवार जरी जरांगेंना भेटायला गेले असले, मराठ्यांना आरक्षण मिळावं अशी भूमिका त्यांनी मांडली असली तरी शरद पवार मुख्यमंत्री असताना त्यांनी मराठा आरक्षण का दिलं नाही, शरद पवार सोयीचं राजकारण करतायत असे प्रश्न त्यांच्या बाबतीत उपस्थित केले जात आहेत. त्यामुळे जसं ठाकरेंचं आहे तसंच पवारांचंही. आगामी काळात होणाऱ्या निवडणुकांमध्ये जनतेत जाण्यासाठी मराठा आरक्षणाबाबतीतची भूमिका त्यांना स्पष्टपणे मांडावी लागणार आहे. थोडक्यात काय तर सध्या महाराष्ट्रात एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्यापेक्षाही जास्त ट्रॅक्शन आहे ते जरांगे पाटील यांच्याकडे. जरांगे पाटलांनी मांडलेला मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवता आला नाही त्याबाबतची ठाम भूमिका स्पष्ट करता आली नाही तर महाराष्ट्रातलं या नेत्यांचं राजकारण हे अवघड ठरणार आहे, हे मात्र नक्की आहे. तुम्हाला काय वाटतं, जरांगे पाटलांचं हे आंदोलन नेमकं कोणाला डॅमेज करणारं ठरतंय? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.